महाशिवरात्री का साजरी करतात? दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. या सुट्टीच्या आसपास विविध दंतकथा आहेत. एकानुसार समुद्र ढवळत असताना वासुकी या नागाच्या मुखातून भयंकर विषाच्या ज्वाला निघाल्या, ज्याचे नंतर समुद्राच्या पाण्यात मिसळून भयंकर विष झाले. जेव्हा त्यांना परिस्थितीची जाणीव झाली तेव्हा प्रत्येक देव, ऋषी आणि इतर ज्ञानी व्यक्ती भगवान शंकरांकडे गेले आणि संरक्षणासाठी प्रार्थना करू लागले. ही विनंती मान्य करून भगवान शंकरांनी ती गळ्यात धारण केली. त्याच क्षणी समुद्रातून चंद्रही उगवला आणि भगवान शिवाने देवांच्या विनंतीनुसार आपल्या घशातील विष शांत करण्यासाठी त्याच्या कपाळावर चंद्र धारण केला. भगवान शिवाने जगाला वाचवण्यासाठी विषप्राशन केल्याच्या या घटनेबद्दल देवतांनी त्या रात्री चंद्रप्रकाशात सर्व देवतांचा जय जयकार केला. तेव्हापासून या रात्रीला शिवरात्री असे संबोधले जाते आणि महाशिवरात्रीचा हा सण भगवान शिवाने मानवतेच्या आणि सृष्टीच्या हितासाठी दिलेल्या बलिदानाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, कारण ही संपूर्ण विश्वाची व्याख्या आहे. हे अज्ञानातून ज्ञानाकडे संक्रमण दर्शवते. महाशिवरात्री कधी साजरी केली जाते? दरवर्षी फाल्गुन कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. बहुसंख्य लोक हे करतात. भगवान शिवजी केव्हा पहिल्यांदाच प्रकटले? महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे भगवान शिव सुरुवातीला प्रकट झालेला दिवस होय. शिवाने ज्योतिर्लिंगाचा किंवा अग्नीच्या शिवलिंगाचा आकार धारण केला. असे शिवलिंग सुरुवात किंवा समाप्ती नसलेले. असे म्हटले जाते की हंसाच्या रूपात प्रकट झालेल्या ब्रह्माजीने शिवलिंगाचा शिखर पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु ते शोधू शकले नाहीत. शिवलिंगाचा वरचा भागही त्याच्या आवाक्याबाहेर होता. दुसरीकडे भगवान विष्णूनेही वराहाचे रूप धारण केले आणि शिवलिंगाची मदत शोधली, परंतु ते देखील अयशस्वी झाले. 64 ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन. दुसरी परंपरा सांगते की महाशिवरात्रीच्या दिवशी 64 वेगवेगळ्या ठिकाणी शिवलिंगांचा उदय झाला. त्यापैकी फक्त 12 नावे आहेत जी आपल्याला परिचित आहेत. त्यांना 12 ज्योतिर्लिंग म्हणून संबोधले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिरात लोक दिवा लावतात. दिवे लावल्याने लोकांना भगवान शिवाचे शाश्वत लिंग पाहता येते. या मूर्तीचे नाव लिंगोद्भव आहे, ज्याचा अर्थ लिंगातून बाहेर पडलेला आहे, सुरुवात किंवा शेवट न करता. धन्यवाद.